Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं सिरीज अरेंजमेंट कशी असते, ते डेरिव्हेशन कसं सॉल्व्ह करायचं आणि ते जे फाईव्ह मार्क्सचा क्वेश्चन त्याची सिरीज अरेंजमेंटची डायग्राम काढा आणि ते कसं ड्रॉ करायचं, ते डेरिव्हेशन, तो फॉर्म्युला कसा आला, हे सगळं अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं. त्याचे न्यूमरिकल्स पण बघितले. आज आपल्याला बघायचं आहे रेजिस्टन्स इन पॅरलल. हां, तुमच्या पुस्तकामध्ये रेजिस्टन्स इन पॅरललची ही थ्री पॉईंट नाईन जी आहे ती डायग्राम पण दिलेली आहे. आता ही जी डेरिव्हेशन आहे, डेरिव्हेशन आपल्याला एक्झाम मध्ये फाईव्ह मार्क्ससाठी विचारलं जाणार आहे. सो कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं, फाईव्ह मार्क्सचा क्वेश्चन येईल की draw the resistors in parallel, draw the circuit diagram which which shows the resistors in parallel and draw its derivation. Derivation पण विचारलं जाईल आणि त्याच्यावरती तुम्हाला न्यूमरिकल्स पण एक्झाम मध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट हे विचारले जाणार आहे. So student, let see resistors in parallel. So student, सगळ्यात पहिले रेजिस्टर्स इन पॅरललची डायग्राम कशी काढायची सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज करत असतात. मग आता पॅरलल अरेंजमेंटसाठी आपण पहिले काय करूया, ही पॅरलल अरेंजमेंटच अशा पद्धतीने व्यवस्थित काढून ठेवूया. काय करूया आपण याच्यासाठी तीन जे रेजिस्टन्स आहे ते पॅरलल घेऊया. ठीक आहे. सो हा फर्स्ट रेजिस्टन्स आहे, वन टू, हा फर्स्ट रेजिस्टन्स, हा तुमचा सेकंड रेजिस्टन्स आणि हा तुमचा थर्ड रेजिस्टन्स. हे तीन रेजिस्टन्स काय करणार आहोत आपण हे पॅरलल अरेंजमेंटसाठी आर वन, आर टू आणि आर थ्री हे पहिले घ्यायचे. पॅरलल अरेंजमेंट आहे त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीने डायग्राम घ्या, म्हणजे डायग्राम पण स्टेप बाय स्टेप ही तुम्हाला काढता आली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ही अरेंजमेंट कशी करायची, हां ठीक आहे. आता ही डायग्राम काढत असताना मधली जी आहे ही लाईन थोडी मोठी काढा, हे इथे जॉईन करा अशा पद्धतीने. ठीक आहे. त्यानंतर इकडे पण ही थोडीशी मोठी काढा आणि हे दोघं जे आहे ते याला अशा पद्धतीने जॉईन करा. ही झाली तुमची सी पॅरलल. एकमेकांना काय आहे पॅरलल लाईन्स माहिती आहे तुम्हाला, पॅरलल लाईन्स आणि इंटरसेक्टिंग लाईन. आणि नंतर हे जे आहे ते आपण सर्किट कंप्लीट करणार आहोत अशा पद्धतीने. ते सर्किट एवढंच कंप्लीट होणार आहे की नाही, त्याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, इथे पहिली एक तुमचा बॅटरी बॅटरी लागणार आहे, एक सेल लागणार आहे, हा त्याचा प्लस पॉईंट. हा आपण सेल दाखवला, की दाखवली, त्याच्यानंतर ॲमीटर प्लस मायनस दाखवलं. आता हे जे दोन पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सला आपण काहीतरी नाव देऊया, ए बी सी डी काहीतरी नाव द्या तुम्ही, सी डी नाव दिलं समजा. आणि नंतर काय राहिलं रे आपल्या याच्यामध्ये, व्होल्टामीटर पण असतो ना, पोटॅन्शियल डिफरन्स किती आहे ते मोजण्यासाठी. मग आपण काय करूया, इथून पॅरलल अशा पद्धतीने स्ट्रेट लाईनमध्ये जाऊया, स्ट्रेट लाईनमध्ये जाऊया आणि इथे अशा पद्धतीने व्होल्टामीटर सुद्धा आपण शो करणार आहोत. आणि याचा पण काय असतो, प्लस आणि मायनस असा टर्मिनल हा असतो. ठीक आहे. अजून काय राहिलं रे आपले flow of dire direction of flow of current, ही इकडनं अशी हां, नंतर अशी आणि अशी ही फ्लो ऑफ डायरेक्शन आहे. ही तुमची रेजिस्टर्स इन पॅरलल डायग्राम काढता येईल सगळ्यांना. हां, किती सिम्पल आहे. सगळ्यात पहिले R one, R two, R three काढून घेतले. अशा पद्धतीने पॅरलल अरेंजमेंट करून घेतली. ही लाईन थोडी जी एक्स्ट्रा वाढवली, ही हे दोघी त्याला जॉईन केले. हां, आणि ह्या पॉईंटला सी डी नाव दिलं. नंतर हे असं सर्किट कंप्लीट केलं. इथे सी एल दाखवला, नंतर इथे की दाखवली, ॲमीटर दाखवलं आणि वरती व्होल्टामीटर दाखवलेलं आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस रेजिस्टन्स इन पॅरलल असतात त्यावेळेस तुम्हाला ट्रिक सांगितली आहे की ज्यावेळेस ही ट्रिक तुम्ही कुठेतरी महत्त्वाची आहे, तुम्हाला five out of five marks हे दहावी, अकरावी, बारावी आणि नऊ नाईन्थ स्टँडर्डला मिळवून देणार आहे. ज्यावेळेस तुमचे हे जे रेजिस्टन्स आहे ते सिरीजमध्ये असतात सिरीजमध्ये असतात त्यावेळेस काय कॉन्स्टंट असतो तुमचा? आय, म्हणजे current flowing through the conductor हा काय असतो? कॉन्स्टंट असतो. आणि ज्यावेळेस तुमची पॅरलल अरेंजमेंट असते, पॅरलल अरेंजमेंटच्या वेळेस काय कॉन्स्टंट असतो तुमचा? व्ही, म्हणजे पोटॅन्शियल डिफरन्स काय असतो तुमचा इथे? कॉन्स्टंट असतो. पोटॅन्शियल डिफरन्स कॉन्स्टंट म्हणजे इथे व्ही कॉन्स्टंट आहे म्हणजे काय असणार आहे? आता इथे I constant होता म्हणून इथे आपल्याला R one, R two, R three हे इक्वेशन मध्ये घ्यावं लागलं, V one, V two, V three घ्यावं लागलं. पण इथे पीच व्हीच कॉन्स्टंट आहे म्हणजे आपल्याला इथे काय घेणार आहे? I one, I two, I three हे तर घ्यावं लागणार आहे आणि R one, R two, R three हे घ्यावं लागणार आहे आणि व्ही तुमचा कॉन्स्टंट. ही ट्रिक लक्षात ठेवायची. याच्यावरून तुम्ही हे जे मोठं पाच मार्काचं तुमचं जे डेरिवेशन आहे ते पण लिहू शकता, डायग्राम काढू शकतात आणि त्याच्यावरचे न्यूमरिकल सुद्धा सॉल्व्ह करू शकतात. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोटॅन्शियल डिफरन्स जर यांचा कॉन्स्टंट आहे तर ह्या थ्री लाईन्स मधून वेगवेगळ्या ह्याच्यामधून काय होणार आहे? वेगवेगळी इलेक्ट्रिसिटी ही फ्लो होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथे तीन ॲमीटर हे वेगवेगळे बसवावे लागणार आहे. So this is first ammeter, second ammeter and third ammeter. Plus minus लिहायला विसरायचं नाही, ठीक आहे. सो अशा पद्धतीने मग त्यांच्यातून करंट कोण कसा असणार आहे तुमचा? हा याच्यातून जाणारा I one असणार, याच्यातून I to आणि याच्यातून जाणारा करंट काय असणार आहे तुमचा? I three असणार आहे. सो ही झाली कम्प्लीट सर्किट डायग्राम. आणि या डायग्रामचं नाव आहे रेजिस्टर्स इन पॅरेलल. रेजिस्टर्स इन पॅरेलल हे काय आहे? पॅरलल मधले तुमचे रेजिस्टर्स. ही डायग्राम एक्झाम मध्ये हंड्रेड पर्सेंट विचारली जाणार आहे. आता हे कसं आलं, चला प्रूफ बघूया आणि तुम्हाला हे लिहायचं पण आहे माझ्यासोबत. So student, resistors are said to be in connected in parallel when their ends are connected both side as shown in figure. Parallel कशा पद्धतीने त्याचे जे दोन आहे, टू एंड्स आहे ते सी आणि डी ला आपण जॉईन केलेले आहे फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे. थ्री पॉईंट नाईन फिगर आहे. The figure shows three resistors R one, R two and R three are connected in parallel, uh, connected parallelly between two points C and D. आपण लिहून घेऊया, एक एक पॉइंट आपण लिहून घेऊया. किती रेजिस्टर्स आहे? R one. First of all we write down that is resistors Resistors R one, R two and R three are connected. जसं सिरीजमध्ये तुम्ही सिरीज लिहिलं तर इथं फक्त पॅरलल लिहायचं आहे, लक्षात ठेवा, स्टेप बाय स्टेपने जायचं आहे आपल्याला. Are connected in parallel between two points. कुठले पॉइंट्स? बिटवीन, शॉर्टकट लिहिते, between two point C and D. C and D मध्ये R one, R two, R three हे आपण पॅरलली जॉईन केलेलं आहे between two point C and D. Okay, ह्या पद्धतीने लिहून घेतलं. त्यानंतर the potential difference between C and D is a constant. हा, हिअर तुम्ही लिहून घ्या. Therefore potential difference V is constant. इथे काय असणार आहे तुमचा? कॉन्स्टंट असणार आहे. मग करंट फ्लोईंग थ्रू the, आता current flowing through R one, R two and R three काय असणार आहे? I one, I two, I three respectively. Therefore current flowing through R one, R two and R three. काय रे तुमचा तो करंट? आर वन मधून जाणार I one, R to मधून I to आणि आर थ्री मधून I three जाणार आहे. Is I one, I two and I three respectively. Shortcut. ठीक आहे, फर्स्ट स्टेप लक्षात आली. R one, R two, R three are connected in parallel between point C and D. V is constant and current flowing through R one, R two, R three are I one, I two and I three respectively. So total current काढायचा. आता करंट काय वेगवेगळा असणार आहे? Therefore total current is equal to total current is equal to total current काय येईल तुमचा? आय काय येणार आहे तुमचा? I one plus I two plus I three बरोबर आहे. याला आपण इक्वेशन नंबर वन नाव देणार आहोत. येतं लक्षात? सो याच्या पुढे काय करायचं? According to Ohm's law, Ohm's law वापरायचा आहे. अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ काय आहे आपला Ohm's law? V is equal to I R. V is equal to I R हा आपला काय आहे? Ohm's law. पण इथे काय आहे तुमची पॅरलल अरेंजमेंट आहे. पॅरलल अरेंजमेंट आहे म्हणून आपण इथे पी घेऊया. आणि इक्वेशन कशासाठी तयार करायचं तुम्हाला? आय साठी करायचं आहे, कारण आय काय आहे इथे वेगवेगळा आहे. P for resistance in effective resistance in parallel. Therefore R P is equal to effective resistance in parallel. In parallel असताना तो इफेक्टिव्ह टोटल रेजिस्टन्स म्हणणार आपण त्याला. आता आय साठी काय फॉर्म्युला तयार होईल तुमचा? बघा इथे आय साठी तयार काय होईल तुमचा? I is equal to, हा आय इथेच राहील आणि आर जो आहे तो डिवायडेशनला जाईल. I is equal to V R, फक्त इथे आर पी येणार आहे. सो I is equal to V upon R P झालं. मग त्याच पद्धतीने आता आपण काय करणार आहोत, I one, I two, I three याच्यासाठी सुद्धा काय करणार आहोत, फॉर्म्युला तयार करून घेणार आहोत. सो I साठी मिळाला I is equal to V upon R P. मग याच्यासाठी I to I one साठी काय मिळणार आहे तुमचा, सेम येणार आहे, फक्त इथे काय येणार आहे, इथे व्ही करंट जो आहे तुमचा करंट कॉन्स्टंट, पोटॅन्शियल डिफरन्स काय आहे तुमचा कॉन्स्टंट आहे, फक्त इथे काय येईल तुमचा रेजिस्टन्स इथे चेंज होणार आहे. So I is equal to I one is equal to V upon R one, I two is equal to V upon R two and I three is equal to V upon R three. ठीक आहे, या सगळ्या आयच्या व्हॅल्यूज मिळाल्या. आता ह्या व्हॅल्यूज याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया, पाहिजे तर याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. So putting these all values in equation number one, आपल्याला ह्या व्हॅल्यू मिळालेले हे आपण मेन इक्वेशन मध्ये पुट करूया. So put these value values in equation number one. Equation number one मध्ये आपण ह्या सगळ्या व्हॅल्यूज टाकूया. इक्वेशन नंबर काय आहे one, I is equal to I one plus I two plus I three. Equation number one पाहिजे तर परत लिहून घ्या, I is equal to I one plus I two plus I three. Okay, so I ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, आय ची व्ही अपॉन आर पी मिळाली, V upon R P. I one ची काय मिळाली, V one V upon R one, याची व्ही अपॉन आर टू आणि याची व्ही अपॉन आर थ्री. ह्या व्हॅल्यूज आपल्याला इथे मिळालेल्या आहे. इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आल्या. आता पुढचं आहे ते मी इथे सोडून दाखवते, तोपर्यंत तुम्ही हे लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या. आतापर्यंत आपण काय इथे लिहिताना फाय मार्क्स, जर तुम्हाला five out of five marks मिळवायचे असेल तर पहिली काय करा, ही सर्किट डायग्राम मी सांगितली त्या पद्धतीने ड्रॉ करून घ्या. ठीक आहे, याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, पोटेन्शियल डिफरन्स हा कॉन्स्टंट असतो, त्याच्यामुळे I one I two I three वेगळा येईल, R one R two R three वेगळा येईल आणि ॲमीटर आपल्याला इथे सेपरेट दाखवावे लागणार आहे आणि अरेंजमेंट तुम्ही इझिली ड्रॉ करू शकाल. नंतर ही बेसिक इन्फॉर्मेशन सगळी लिहायची. त्यानंतर टोटल करंट जो आहे, जसं आपण सिरीजमध्ये काय लिहिलं होतं, total V is equal to V one V two V three लिहिलं होतं, तसं इथं I one I two I three लिहायचं. Equation number one Ohm's law वापरायचा. आय साठी आपल्याला इक्वेशन तयार करायचं म्हणून I is equal to V R P. त्यानंतर I one I two I three साठी इक्वेशन तयार करून घेतलं, मग त्या व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर वन मध्ये टाकल्या, हे मिळालं. आता पुढचं जे आहे मी इथे सॉल्व्ह करून दाखवते. इथून परत एकदा हे पुढच्या स्टेप्स इकडे लिहिते. ठीक आहे, सो काय आलं होतं आपलं, V is equal to R P. आता तुम्ही सगळ्यांनी इथे ऑब्झर्व करा, व्ही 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 काय आहे, कॉमन आहे. सो आपण काय करूया, इथे व्ही कॉमन काढूया. So V is equal to काय येईल तुमचा, मग व्ही निघून गेल्यानंतर वन अपॉन आर पी येईल. हां, इथे काय येईल तुमचा, V is equal to one upon R P येणार आहे. इथे पण व्ही कॉमन काढूया, मग व्ही कॉमन काढल्यानंतर इथे काय येईल रे तुमचं, वन अपॉन आर वन येईल, one upon R two आणि वन अपॉन आर थ्री अशा पद्धतीने येणार आहे. ठीक आहे. मग आता व्ही ऑब्विसली व्ही व्ही काय होईल तुमचा? कॅन्सल. मिळालं आपल्याला equation one upon R P is equal to one upon R one, one upon R two, one upon R three. याला म्हणतात equation for resistor which are connected in a parallel arrangement. आणि जर नंबर ऑफ रेजिस्टर इथे थ्री आहे, खूप सारे असतील, एन नंबर ऑफ असतील, five six seven eight nine ten किंवा अनंतापर्यंत असेल तर कसं काढणार? One upon R P is equal to one upon R one, one upon R two, one upon R three, dash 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 करायचं आणि नम एन नंबर ऑफ म्हणून आर एन घ्यायचं आणि त्याच्यासाठी हा फॉर्म्युला मिळाला. म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल की जेव्हा पॅरलल अरेंजमेंट असते त्यावेळेस टोटल इफेक्टिव्ह जो रेजिस्टन्स असतो तो R one R two R थ्रीच्या रेसिप्रोकलच्या सम बरोबर असतो. हे तुमच्या इथे लक्षात आलं असेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस आपण पॅरलल अरेंजमेंट करत असतो तेव्हा करंट फ्लो जो आहे या सर्किट मधला करंट फ्लो काय होत असतो? वाढत असतो. Current flow increases. आता करंट फ्लो का इन्क्रीज होणार आहे? तर रेजिस्टन्स कमी होत असतो. Resistance decreases. Resistance काय होत असतो? डिक्रीज होत असतो. म्हणून काय होत असतो? करंट फ्लो ह्या याच्यामध्ये वाढत असतो. ठीक आहे. आता याच्यावरती तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन पण विचारले जातील, न्यूमरिकल्स पण विचारले जातील की सॉल्व्ह करा पॅरलल अरेंजमेंट असेल तर ते न्यूमरिकल्स कसे सॉल्व्ह करायचे हे पण तुम्हाला समजावून सांगणार आहे. सिम्पल आहे ते पण मी तुम्हाला समजावून सांगते. पण हे तुम्हाला जे इक्वेशन आहे, हे डेरिवेशन आहे, ते तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. सगळ्यात पहिले बेसिक इन्फॉर्मेशन लिहा, टोटल करंट लिहा, ओहम्स लॉ वापरा. हं, त्याच्यानंतर तुम्हाला ते इक्वेशन नंबर वन मध्ये व्हॅल्यू पुट करा, व्ही व्ही कॅन्सल करा आणि तुम्हाला अशा पद्धतीने हे मिळालेलं आहे. ठीक आहे. मग आता आपण सगळ्यात महत्त्वाचं याच्या कॅरेक्टरिस्टिक्स समजून घेऊया. कशाच्या? ह्या रेजिस्टन्स इन पॅरललच्या. येतं लक्षात सगळ्यांच्या? डायग्राम सगळ्यांनी छानपैकी अशा पद्धतीने ड्रॉ करा. फाईव्ह टाइम्स लिहा म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करा, म्हणजे काही अडचण येणार नाही.
सो स्टुडंट, कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि नक्की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.